नमस्कार मित्रांनो, मी Mahendra Bhange आपलं स्वागत करतोय आपल्या माझी चारोळीमध्ये. जरा लेट व्हायला लागलाय है ना, बरोबर आहे ना? कारण तुमचा प्रतिसाद बघतोय, नाही चांगलं येत आहे, कमेंट पण चांगलं करताय तुम्ही. तर आज एक कविता घेऊन आलो तुमच्यासाठी, काळोखाची ती अंधारी रात्र. ठीक आहे, काळोखाची ती अंधारी रात्र, चेहरा तुझा धूसर होता, टिचकी वाजवून आठवून दिले, नसता तुझा विसर होता. नीट लक्ष द्या बरं का. काळोखाची ती अंधारी रात्र, चेहरा तुझा धूसर होता, टिचकी वाजवून आठवून दिले, नसता तुझा विसर होता. अंधारी ती काळोखाची रात्र, मोहक तुझा गंध होता. हम्म. अंधारी ती काळोखाची रात्र, मोहक तुझा गंध होता, जवळून जाता आठवण झाली, मज सखीचा तो सुगंध होता. सांगतोय कवी, सांगतोय की म्हणजे तू काल तिकडं होती, दिसत नव्हतं, पण तो वर्णन करतोय. ठीक आहे. तर अंधारी ती काळोखाची रात्र, चालण्यात तुझा नाद होता. अंधारी ती काळोखाची रात्र, चालण्यात तुझा नाद होता, छमछम घुंगरू वाजे पायी, जणू मोरणीचा तो साद होता. अंधारी ती काळोखाची रात्र, चालण्यात तुझा नाद होता, छमछम घुंगरू वाजे पायी, जणू मोरणीचा तो साद होता. मग कशी आहे मोरणी आपल्या, ती कशी आहे कविता? हम्म वाटतंय आवडते तुम्हाला? कमेंट येत आहेत पण कमी येत आहेत, जरा कमेंटचा वर्षाव पडू द्या. तोपर्यंत माझ्या चारोळीचा कविता कवितेचा आनंद घ्या. हम्म नाही तर मग माझ्या चारोळ्या तुम्हाला माहिती आहेत, ऐन वेळेला सुचल्या की मग काय काय होतं कळत नाही तुम्हाला. त्या चारोळ्याचा आस्वाद जर नसेल घ्यायचा, दररोज नसेल ऐकायचा, तर मग अशी कविता ऐकायला तुम्हालाही छान वाटतं, मलाही सांगायला छान वाटतं, आहे की नाही? तुम्ही सांगा कशी वाटली कविता ते. चला, नमस्कार, नाही धन्यवाद.